AMRAVATI शहर गुन्हे शाखेने दिनांक 7 डिसेंबर 2025 रोजी अंमली पदार्थ विरोधी मोहिमेत मोठी कारवाई करत फ्रेझरपुरा police स्टेशन हद्दीतील वडाळी ब्रिज परिसरातून दोन आरोपींना ताब्यात घेत 7,41,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. शहर गुन्हे शाखेचे police निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाने ही कारवाई यशस्वी केली आहे. गुन्हे शाखेला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार वडाळी ब्रिज परिसरात काही युवक अंमली पदार्थाची देवाणघेवाण करण्यासाठी येणार असल्याची खबर मिळताच पथकाने परिसरात सापळा रचून कारवाई केली. या दरम्यान मोहम्मद सोफियान मोहम्मद मनान, वयवर्ष 26, राहणार अन्सारनगर अमरावती आणि शोएब खान जमीर खान, वयवर्ष 24, राहणार अन्सारनगर अमरावती यांना ताब्यात घेण्यात आलंय. दोघांकडून एकूण 69 ग्रॅम MD, वजन काटा, एक मोपेड दुचाकी आणि दोन मोबाईल फोन असा एकत्रित 7,41,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. प्राथमिक चौकशीत आरोपी अंमली पदार्थ तस्करीमध्ये सक्रिय असल्याची माहिती समोर आली असून संपूर्ण प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. ही कारवाई शहर गुन्हे शाखेचे police निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या पथकातील अधिकारी व कर्मचारी यांच्या संयुक्त प्रयत्नातून करण्यात आली आहे. जप्त केलेला मुद्देमाल आणि आरोपी पुढील कारवाईसाठी फ्रेझरपुरा police स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अमरावती शहरात अंमली पदार्थ विरोधात सुरू असलेल्या मोहिमेला मोठं यश मिळाल्याचं police सूत्रांनी सांगितलंय. Bureau report, RCN news.